श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक एकशे बहात्तर. वसिष्ठ पुढे म्हणाले, आळशी मनुष्य, दैव मला खाऊ पिऊ घालेल त्यासाठी प्रयत्न करण्याची मला गरज नाही अशा समजुतीने स्वस्थ बसावा. ही देखील त्याच्या पूर्व कर्मानुसार बनलेली नियतीच आहे. आद्य पुरुष प्रयत्नांशिवाय परांगमुख असता तर त्याची बुद्धी, त्या बुद्धीच्या स्पंदापासून उत्पन्न होणारे कर्म, त्या कर्मांपासून उत्पन्न होणारे भौतिक विकार आणि त्यापासून होणाऱ्या जगातील पदार्थांच्या आकृती यापैकी काहीच उत्पन्न झाले नसते. आद्य पुरुषाच्या प्रयत्नांमुळेच कल्पांतापर्यंत टिकणारी ही नियतिरूपी व्यवहार स्थिती परिणत झालेली आहे. जगातील सर्व प्राणी या ईश संकल्परूपी नियतीने बद्ध झालेले आहेत. देवांनाही या नियतीचे उल्लंघन करता येणे शक्य नाही. म्हणून शहाण्या माणसाने नियतीचा आश्रय करून राहावे, पण प्रयत्नांचा कधीही त्याग करू नये, कारण प्रयत्नांच्या रूपानेच ही नियती प्राण्यांचे नियमन करीत असते. नियती ही अपौरुषेय म्हणजे ईश संकल्परूपी आहे. सर्व प्राण्यांची भावी कर्मे आणि त्यांची फले ही ईश्वराने आपल्या संकल्पाने ठरविलेली असल्याने ईश्वराच्या संकल्पाला नियती म्हणतात. परंतु नियती जेव्हा सृष्टीमध्ये व्यक्त होऊ लागते तेव्हा ती पुरुष प्रयत्नाच्या रूपानेच व्यक्त होत असते. इतकेच नव्हे तर प्रयत्नांमुळेच त्याच्या संबंधीची नियती ईश संकल्पाने निश्चित झालेली असते. ही सृष्टी संबंधीची नियती ईश्वराने केवळ लीले खातर केलेली आहे, म्हणजे ती निर्हेतुक आहे. सृष्टीमध्ये जीवांना जशी फले प्राप्त करून घ्यावयाची असतील ती प्रयत्नांनीच साध्य व्हावी अशी नियती जगत नियंत्याने ठरविलेली आहे. एखाद्या आळशी माणसाला स्वस्थ बसून खायला मिळते, मग प्रयत्नांची काय गरज असे वाटणेही बरोबर नाही. दैवबलाने त्याला अन्न प्राप्त होते असे धरून चालले तरी ते अन्न चावणे व पचविणे यासाठी प्रयत्न लागतातच. काही काळ काही काळ अन्न न खाता वायू भक्षण करून देखील जगता येते. त्यासाठी प्रयत्नांची गरज नाही असे म्हणणे देखील चूकच होय. कारण अन्न पाण्या वाचून मनुष्य काही काळ जगला तरी श्वासोच्छ्वासरूपी प्रयत्न त्याला करावेच लागतात. म्हणजेच अन्न मिळवणे, ते खाणे, जगणे या सर्व गोष्टी प्रयत्नांच्या अधीन असल्याने माणसाने नेहमी प्रयत्नशील असावे.
चित्ताला विश्रांती देणाऱ्या प्राणनिरोधाचा अभ्यास करून जो योगी निर्विकल्प समाधीत स्थिर होतो त्याला कसल्याच प्रयत्नांची जरुरी नाही असे म्हणणे देखील चूक आहे. कारण अशा योग्याच्या जगण्याला प्राणनिरोधासाठी केलेले प्रयत्नच कारणीभूत असतात. त्यालाही नुसत्या दैव बलावर जगता येत नाही. म्हणजेच पौरुष प्रयत्न दैव बलापेक्षा श्रेष्ठ होय असेच सिद्ध होते. प्रयत्नरूपी साधनेनेच अखेरीस निष्कर्मरूपी मोक्षस्थिती साध्य होते. ब्रह्मानंदाची प्राप्ती हीच ज्ञानी पुरुषांची नियती असून ती त्यांच्या प्रयत्नांनीच सिद्ध होते. आनंदरूप अशी ब्रह्मभावनेची स्फूर्ती प्रयत्नांनी अंगी बाणवून घेतली म्हणजे परमशुद्ध असे ब्रह्मपद प्राप्त होते. यालाच परागती असे म्हणतात. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.